जय महाराष्ट्र. मी तुलसी जोशी, सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक. हे पालघरचे आहेत अ, रॉकीभाई. हे रिक्षा चालवतात आणि रिक्षाचा व्यवसाय आहे. यांच्याबरोबर अ, रात्री एक फ्रॉड झाला. ऑनलाईन व्हॉट्सअपची कुठली तरी लिंक आली, ती लिंक मित्रा थ्रू आली आणि ती लिंक ओपन केली. त्यांच्यातून अ, किती पैसे गेले? चाळीस हजार रुपये सगळे गेले. त्यांचे ई एम आय भरले भरायचे असतात. त्यांचे बहुतेक त्यांचे काय काय वेगवेगळे घरगुती प्रश्न असतात. पै पै करून रिक्षा चालवून पैसे जमवतात. न जर हे असं ऑनलाईन फ्रॉड होत असेल तर ते चुकी अ, जे अ, जे लिंक ओपन करतात हे यांची पण आहे. पण मला या अ, आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांना एकच विनंती आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे ऑनलाईन जे फ्रॉड होतात, तुम्ही ऑनलाईनचा हेल्पलाईन नंबर दिला आहे, खरी गोष्ट आहे. वेबसाईट दिली आहे ती खरी गोष्ट आहे. सायबर सेल आहे, खरी गोष्ट आहे. पण त्याची आवश्यकता पण नाही आहे. तुम्ही त्याच्यावर काहीतरी आळा घाला. गृह खातं, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही या गोष्टीवर तुम्ही देश आपल्या भारतातच असं ऑनलाईन फ्रॉड होत असेल तर ते बाहेरचे आपले आतंकवादी देशात घुसतात, मग त्यांना तुम्ही कधी आळा घालणार? माझं तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही तर तुम्ही एसी मध्ये बसलेले असतात. हे जर सर्वसामान्य जनता आहे ना, रस्त्यावर सकाळी पहाटे उठून घर सोडून बाहेर निघतात आणि मग त्यांना कशी मेहनत करावी लागते तेव्हा त्यांना कळतं. मला गृह खात्यातल्या आणि राज्य सरकार आणि अ, केंद्र सरकारला विनंती आहे आणि सगळ्या मंत्र्यांना विनंती आहे, जर तुमच्या तुमच्यातून ऑनलाईन फ्रॉड झाला तर तुम्हाला कसं वाटेल? हे गोरगरीब जनतेच्या खात्यातून पैसे असे हजारो होतात लोकांचे, त्याच्यावर तुमचा अजून आळा का नाही घातलाय? आपल्या देशामध्येच लोक त्यांचे ऑनलाईन फ्रॉड करतात, मोबाईल हॅक करतात, पैसे त्यांचे उडवतात रातोरात. हे यांना काय एवढं नॉलेज थोडी असतो. मग तुम्ही कुठे झोपा काढताय? या मला केंद्र सरकारला, राज्य सरकारला विनंती आहे, याच्यावर लवकरात लवकर आळा घाला. जर तुमच्याने होत नसेल तर तुम्ही ते पण जर हात वरती करा. ते हेल्पलाईन नंबर ते सगळं काय कामाचे तुमचे? माझी विनंती आहे की अशा गोरगरीब जनतेने पण सावध राहायला पाहिजे. चोवीस तासाच्या आत आपल्या सायबर सेलमध्ये जाऊन अ, त्याची गुन्हा दाखल अ, त्याचा नोंद करायला पाहिजे. बँकेत जाऊन पण आपण एक कंप्लेंट करायला पाहिजे. हेल्पलाईन नंबरवर जे पण दिलेले आहे त्याच्यावर पण आपण संपर्क साधायला पाहिजे. आणि अशा कुठल्याही लिंक आल्या तर तुम्ही त्या त्या त्याला कुठल्याही लिंकला ताबडतोब ते ॲक्सेप्ट करू नका, त्यांना दुर्लक्ष करा आणि आपल्या अकाउंटमधून पैसे निघू शकतात. असं बहुतेक आता नवीन नवीन प्रकार आलेले आहेत. तर माझी विनंती आहे की सावध राहा, जागरूक राहा. आणि यांना यांना किसान मोदी योजना म्हणून यांना लिंक आलेली होती आणि ती लिंक यांना वाटलं आता कालच मोदी साहेब ऑनलाईन येणार होते, लोकांना काहीतरी संबोधन करणार होते, त्या भावूक होऊन यांनी लिंक ओपन केली.
किसान किसान मोदी योजना.
तर जे हे भामटे असतात यांना बरोबर अभ्यास असतो की कुठलं सरकार कुठलं योजना काढणार, तेव्हा ते ती लिंक ते बरोबर फॉरवर्ड करतात आणि लोकांना फसवतात.
विनंती आहे, व्हॉट्सअपवर आलेलं विनंती आहे, हे असं जे होतंय ना ते गृह खात्याची जबाबदारी आहे. गृह खात्याने याच्यावर आळा घातला पाहिजे. तुम तुम्ही हे ऑनलाईन फ्रॉड तुम्ही हे नाही तुम्ही सांभाळू शकत, लोकांच्या यांना न्याय नाही मिळू शकत. भविष्यात कुठले आतंकवादी घुसले याच्यात तर मग त्यांना तुम्ही कुठे आळा घालणार? हा माझा एक प्रश्न आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.